अरे बैलवेडा महाजनांचा, अरे बैलवेडा महाजनांचा.
महायुतीच्या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी शिवसेना उबाठा गट चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. वादग्रस्त मंत्र्यांचा प्रतिकात्मक पोस्टर झळकावत शहरभरातून मिरवत जुन्या महानगरपालिका चौकात मंत्र्यांच्या प्रतिमांना शेण फासत जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी वादग्रस्त मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांसह सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांकडे या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करूनही कारवाई न झाल्याने या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला होता. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावाने डान्सबार सुरू असल्याचा प्रकार विधान भवनात विरोधकांनी उचलला होता. तसेच मंत्री गिरीश महाजन हनी ट्रॅप चालवत असल्याचा आरोप देखील विरोधकांनी केला होता. मंत्री संजय शिरसाट यांच्या घरातील पैशांनी भरलेल्या बॅगाचा व्हिडिओ देखील विरोधकांनी समोर आणला होता. या सर्व प्रकारांमुळे महायुती सरकारच्या विरोधात विरोधक पावसाळी अधिवेशनात चांगलंच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र या वादग्रस्त मंत्र्यांविरोधात कारवाई न झाल्याने शिवसेनेने या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, प्रियंका जोशी, निंबा मराठे, धीरज पाटील, भारत मोरे, संदीप चौधरी, दिनेश पाटील, राजेंद्र ढवळे, मुकेश खरात यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याला कलंकित करणारे मंत्री, एक पत्ते खेळतो, दुसरा आईच्या नावाने बाया नाचवतो, तिसरा पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूममध्ये ठेवून म्हणतो बापाचा पैसा आहे. हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत. चौथा खानदेशातला गुलाबी महाजन, हनी ट्रॅपचा संबंध असणारा महाजन, यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. मागच्या 8-10 दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते, विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं, काही परिणाम झालेला नाही. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, काही परिणाम झालेला नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा, महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या दरबारात आलेलो आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नाशिकच्या सातपूर भागातून अतिशय संतापजनक घटना समोर आली आहे. सातपूर भागातील श्रमिक नगर परिसरात असणाऱ्या महादेव मंदिरात खेळणाऱ्या 5 वर्षीय मुलीचा कुत्र्याने चावा घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. धक्कादायक म्हणजे मालकानेच कुत्र्याला 5 वर्षीय मुलीचा चावा घेण्यास प्रवृत्त केल्याचा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी कुत्र्याच्या मालकाविरोधात सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे. सातपूर भागातल्या श्रमिक नगर हा अतिशय गजबजलेला परिसर आहे. या भागातील महादेव मंदिरात 5 वर्षांची मुलगी खेळत असताना पाळीव कुत्र्याने तिचा चावा घेतला. कहर म्हणजे कुत्र्याला मालकाने चावा घेण्यासाठी प्रवृत्त केल्याचं समोर आलं आहे. कुत्र्याने मुलीच्या डाव्या हाताला चावा घेताच मुलीला धीर देण्याऐवजी त्या मालकाने पीडित मुलीलाच मारल्याचा देखील CCTVमधील व्हिडिओ वरून समोर आला आहे. हा संतापजनक प्रकारामुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. पाळीव कुत्र्याच्या मालकाविरोधात सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
है, पहले भी ऐसा एक हादसा हुआ था. जिस बच्ची को अभी कुत्ते ने काटा है, तो पहले उसी कुत्ते ने और उसके ही बड़े भाई को काटा था. तो हम लोगों ने उनको पहले भी बताया था कि आप वो कुत्ता लेके जाइए, लेकिन वो हमसे बोलते थे कि नहीं, वो हमारा कुत्ता है, हमारे पास उसका लाइसेंस है. फिर हमने उनको पूछा कि दिखाओ आपका लाइसेंस, तो बोल रहे थे हम आपको क्यों लाइसेंस दिखाए. तो फिर उस वजह से उनका झगड़ा भी हुआ था. फिर पहली बार हमने उसको छोड़ दिया. एक फेस्टिवल के दौरान वो बच्चा पतंग पकड़ने के लिए गया तो उसने उसका कुत्ता उनके लड़के पे छोड़ दिया था. वो झगड़ा हमने पहली बार छोड़ दिया. फिर दूसरी बार उनकी लड़की को कुत्ते ने काटा, तो फिर हमको बोलने के लिए गए कि पैसे दे दो, तो वो बोल रहे थे कि नहीं, हम क्यों खर्चा करें, हमने थोड़े कुत्ते को बोला था कि उसको काटो. फिर उन्होंने पुलिस कंप्लेंट किया, तो पुलिस के सामने उन्होंने कबूल किया कि हम पैसे देंगे, ट्रीटमेंट करवाएंगे. लेकिन फिर बाद में जब वो दवाखाने में गए तो उन्होंने ट्रीटमेंट के लिए ना बोल दिया.
मैम, आपका नाम क्या है?
सोनाली भालेराव.
यहाँ सातपुर पुलिस स्टेशन में जो कुत्ते का मालिक है, उनके ऊपर गुना दाखिल किया है और उनको कलम 291, 125 अ, 351(2) और 3, 392 के 92 ऐसे कलम लगाए है और माननीय श्री नलावड़े साहब इनके मार्गदर्शन के नीचे आगे की कार्रवाई चालू है.
सर, आरोपी का नाम क्या है उसमें?
दिहाड़ी करके.
दिहाड़ी करके. उसको हिरासत में लिया है अभी तक क्या नहीं?
हाँ जी हाँ, उनको नोटिस दिया है.
लुकआउट नोटिस दिया है.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, नाशिक. जिल्हा परिषदेची शाळा जीर्ण अवस्थेत, छतामधून गळतंय पाणी, ऐन पावसाळ्यात विद्यार्थ्यांची शाळा बाहेर भरवण्याची वेळ. ही परिस्थिती आहे शिरपूर तालुक्यातल्या अतिदुर्गम भाग असलेल्या काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची. या परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांचं शिक्षणासह आरोग्य देखील संकटात आलं आहे. गावकऱ्यांनी शाळेच्या दुरुस्तीसाठी व नवीन इमारतीसाठी अनेक वेळा मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर शिरपूर फर्स्टने या सर्व गोष्टींचा उलगडा करत तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने यावर पावले न उचलल्यास ग्रामस्थांना घेऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील शिरपूर फर्स्टने दिला आहे. महाराष्ट्र शासन शिक्षणावर भरमसाठ खर्च करत असल्याचं अनेक वेळा दिसून आलं आहे. मात्र भारताचे उज्ज्वल भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर शासनातर्फे केला जाणारा खर्च जातो कुठे? प्रशासनाला या दुरावस्था झालेल्या जिल्हा परिषद शाळा दिसली नाही का? विद्यार्थ्यांच्या आरोग्य व शिक्षणाला बाधा निर्माण करण्यास कोण कारणीभूत आहे? येथील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणासह नवीन इमारती मिळतील का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर आले आहे. प्रशासनाने या भागातील शाळेची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरळीत करावं अशी मागणी या निमित्ताने समोर आली आहे.
नमस्कार, ही आमच्या गावातील शाळा काकडमाळ या गावातील शाळा आहे. इथं मुलांना पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो, पाणी गळतो, शाळेमध्ये पुरे डाबके डाबके होऊन जातात. आमदार आणि खासदार पण लक्ष देत नाही आहे, तर त्यांना विनंती हीच आहे की आम्हाला नवी बिल्डिंग मंजूर करून द्यावी.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला बिजासनी घाटात मध्य प्रदेशच्या सीमेवरती काकडमाळ करून एक गाव आहे. हे मोठं गाव आहे आणि मोठी वस्ती इथं बसलेली आहे. इथं यायला साधा रस्ता देखील नाही. बिजासनी घाटावरून मध्य प्रदेशच्या जामनिया गावापासून या गावापर्यंत यावं लागतं. मोठ्या संख्येत इथं विद्यार्थी आहेत. इथल्या जिल्हा परिषद शाळेची आज आम्ही पाहणी केली. इथून अनेक गावकऱ्यांनी आम्हाला संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून आपण इथं गावाला यावं आणि भेट द्यावी, काय समस्या आहेत त्या जाणून घ्यावा. यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. काकडमाळ या गावामधली ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, मोठ्या प्रमाणावर इथं विद्यार्थी आहे, पटसंख्यात ते 30-40 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पण पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस असतो तेव्हा या जिल्हा परिषद शाळेत अक्षरशः वर्ग खोल्यांमध्ये पाऊस गळतो, पाणी गळतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचे धडे दिले जातात. तर हा एक मूळ प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि इथल्या सगळ्या मंडळींना पडला आहे की इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे. इथली शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे, शासनाने इथं पाठपुरावा केला पाहिजे. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर का विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तरीसुद्धा या शाळेला एक चांगली इमारत मिळू शकत नाही. अक्षरशः ज्या दिवशी मोठा आता पावसाळ्याचा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणावर या पहाडपट्ट्यामध्ये पाऊस होतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो. त्यामुळे शिक्षकांना देखील या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर बसून धडे द्यावे लागतात. अंगणवाडीचे मोठे मोठे विषय आहेत, असे सगळे विषय या काकडमार या ठिकाणी आहेत. आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शासन स्तरावरती याचा पाठपुरावा तर करणारच आहोत, पण शासनाने देखील या विषयाकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे. या शिरपूर तालुक्याचं भविष्य, आदिवासी भागाचं भविष्य धोक्यात आहे आणि या भविष्याला तुम्ही जर का अशा पद्धतीने कानाडोळा करून लक्ष देत नसाल तर ते गंभीर आरी आहे. आम्ही शासन स्तरावरती पाठपुरावा करू आणि जोपर्यंत या शाळेची दुरुस्ती होत नाही आणि या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिरपूर फर्स्ट म्हणून आम्ही लढत राहू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, शिरपूर. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात असलेल्या मंगलश्याम हॉस्पिटल येथे एका युवकाला ICUमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. युवकाच्या पुढील उपचारासाठी नातेवाईकांशी चर्चा सुरू असतानाच अचानक युवकाला हृदयविकाराचा झटका आला. त्या झटक्यामुळे युवकाने मान खाली टाकली व हृदयाचे ठोके देखील बंद पडले होते. मात्र डॉक्टर योगेश्वर चौधरी यांच्या तत्परतेमुळे युवकाला जीवनदान मिळाले आहे. डॉक्टर चौधरी यांनी CPR पद्धत वापरून बंद असलेले हृदय व शरीरातील रक्तपुरवठा तात्काळ पूर्ववत केला व पुढील उपचारासाठी युवकाला हॉस्पिटलमध्ये दाखल करून योग्य उपचार करून युवकाचे प्राण वाचवले आहे. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून सर्व स्तरातून डॉक्टर चौधरी यांचे कौतुक केले जात आहे. रुग्णासाठी डॉक्टरच देवदूत ठरल्याचं या निमित्ताने दिसून आलं आहे.
प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील वीर एकलव्य व्यायाम शाळेला भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सह चेअरमन तसेच स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्राचे राज्याचे एरिया डायरेक्टर डॉक्टर भगवान तलवारे यांच्या हस्ते व्यायामशाळेचे फीत कापून व्यायाम साहित्याचे लोकार्पण करण्यात आले. प्रथम डॉक्टर भगवान तलवारे यांनी भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन केले. श्रीफळ वाहून प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. तसेच भूषण मराठे यांनी देखील भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन केले. थाळनेर गावातील विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी देखील भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी आदिवासी भिल समाजाच्या वतीने डॉक्टर भगवान तलवारे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर भगवान तलवारे, भूषण मराठे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील शिरसाट, किशोर भिल, डोंगर कोळी, सामाजिक कार्यकर्ते गुणवंत पाटील, संजय कोळी, वामन शिंदे, दत्तू कोळी, प्रल्हाद भिल, अमोल निळे, अजय कोळी तसेच थाळनेर येथील आदिवासी भिल समाजाचे तरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वीर एकलव्य जे मंडळ आहे आमच्या आदिवासी बांधवांचं, हे काटक शूर असतात व त्यांची खूप दिवसापासून मागणी होती की बाबा व्यायामासाठी आम्हाला जागा नाही आहे किंवा काहीतरी साहित्य उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचे जे ग्रुप माझ्याकडे येऊन भेटत होता, पलापू येत होते, दत्तू अण्णा माझे करत होते, बाकी मुलं पण येऊन मला भेटत होते की दादा आम्हाला व्यायाम, तुझं नाव काय?
संदीप पण येत होता. हे सगळे मुलं येत होते की बाबा व्यायामासाठी आम्हाला साहित्य नाही आहे. हे मुलं कुस्ती खेळणारे पण आहे, त्याप्रमाणे मिलिटरीमध्ये भरतीमध्ये पोलीसमध्ये पण जाणारे मुलं आहेत आणि त्यांची योग्य मागणी होती की ते व्यायामासाठी शरीरासाठी मागणी करत होते, ते काटक पण होते. तर मी त्यांना थोडक्यामध्ये साहित्य उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे त्यांना पोलीस भरतीमध्ये किंवा मिलिटरीमध्ये भरतीला जी मदत लागेल किंवा जी ट्रेनिंगसाठी मदत लागेल त्या मुलांना मी आमच्या संस्थेतर्फे करणारच आहे. व या उद्घाटनाची मला संधी दिली त्याबद्दल मी वीर एकलव्य मंडळाचा खूप खूप आभार व्यक्त.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात अनेक दिवसांपासून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणारा तसेच अनेक महिलांची छेड काढणारे युवक शहरभरात फिरत असल्याची माहिती पोलीस दलाला मिळाली होती. याच अनुषंगाने युवकाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेऊन संपूर्ण शहरभरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या मुख्य रस्त्यांवर या गावगुंडाची धिंड काढली आहे. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी या युवकाला कान धरून हात जोडून शहरातील रस्त्यांवर फिरवून शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांनी सक्त चेतावणी दिली आहे. तसेच पोलिसांच्या या कार्यपद्धतीमुळे संपूर्ण जिल्हाभरात पोलिसांचं कौतुक होत आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार.